मागील आठवड्यात Sharad Pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी पक्षातील सर्व मोठे नेते यांनी दिल्लीमध्ये Sharad Pawar यांची भेट घेतली. त्यानंतर अमित शहा यांनी देखील Sharad Pawar यांची भेट घेतली. दिल्लीमध्ये हे भेटीचं सत्र चालू असताना इकडे महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने नागपूर येथे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यानंतर राज्याच्या राजकारणात आता कोणतं तरी नवीन समीकरण पाहायला मिळणार अशीच नवीन चर्चा चालू झाली. यात पवारांचा काही हेतू आहे का जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दिल्लीत अमित शहा आणि अजित पवार यांनी Sharad Pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांची भेट घेतली. तर नागपूर येथे ठाकरे आणि फडणवीस यांची भेट झाली. इथपर्यंत ठीक होतं, पण आता तर Sharad Pawar आणि नरेंद्र मोदी यांची देखील भेट झाली. राज्यात विधानसभेत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. मग महाविकास आघाडीचे नेते हे एकमेकांवर पराभवाचं खापर फोडू लागलं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर ठाकरे म्हणाले काँग्रेसमुळे पराभव झाला, काँग्रेसने सांगितलं ठाकरे यांच्यामुळे पराभव झाला, तर Sharad Pawar म्हणाले या दोघांच्यामुळं आमच्या पक्षाचं नुकसान झालं. महाविकास आघाडीमध्ये असा बेबंदपणा दिसत असताना किंवा सुरू झाला आणि त्याचवेळी राज्याच्या राजकारणात वेगळेच गणितं पाहायला मिळणार याची सर्वांना खात्री झाली किंवा खात्री होत आहे. पण एवढ्या मोठ्या पराभवानंतर Sharad Pawar हे भाजपशी हातमिळवणी करतील याची शक्यता ही तशी कमीच होती, कारण लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांच्या वेळी जे वातावरण तयार करण्यात आलं होतं महायुतीच्या विरोधात, त्यावरून तर चित्र वेगळंच असेल अशी शक्यता होती. पण महाविकास आघाडीला जनतेने आपला कौल दिला नाही. विधानसभा निवडणुकीत किंवा विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीने सरकार स्थापन केलं आणि त्याचवेळी Sharad Pawar यांनी नरेंद्र मोदी यांची तर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आता या दोन्ही भेटीमागे काही अर्थ लपला आहे का ते पाहूयात. उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतली तरी ठाकरे यांची शिवसेना किंवा उद्धव ठाकरे हे भाजपबरोबर जुळवून घेतील ही शक्यता कमीच आहे, कारण आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता उद्धव ठाकरे हे भाजपसाठी बॅकफूटवर यायला कधीही तयार होणार नाहीत आणि जरी ते तयार झाले तरी भाजपबरोबर जायचं असेल तर सर्वात मोठा अडथळा हा एकनाथ शिंदे यांचा असणार आहे. याबरोबरच एकनाथ शिंदे यांना धोबी पछाड देण्यासाठी उद्धव ठाकरे ही खेळी करत आहेत का, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आणि जर शरद पवार गट हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झाला तर अख्खी राष्ट्रवादी ही महायुतीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळेल किंवा सहभागी झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मग शिंदे यांच्या हिंदुत्वाच्या मुद्द्याचं काय होणार आणि शिंदे हे कोडं कसं सोडवणार हा पण प्रश्न परत येतोच. अजित पवार यांनी आपल्या भाषणात अनेक वेळा सांगितलं की मी काकांच्या सांगण्यावरून भाजपबरोबर पहाटेचा शपथविधी केला होता, तेव्हा लोकांना ही गोष्ट तितकी खरी वाटली नव्हती, पण आत्ताच्या ज्या भेटी होत आहेत त्यावरून शरद पवार यांनी निवडणुकीच्या अगोदरच ह्याची तयारी केली असेल असे अंदाज आता बांधावे लागत आहेत किंवा बांधले जात आहेत. अजित पवार आणि शरद पवार हे दोन्ही पवार आतून एकच आहेत याचं अजून एक उदाहरण आपण पाहू शकतो, ते म्हणजे विधानसभा निवडणुकीत शरद पवार आपल्या सभांमधून सांगायचे दिलीप वळसे पाटील यांना पाडा, साताऱ्यात उदयनराजे भोसले यांना पाडा, अनेक उमेदवारांना ते पाडा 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 असं म्हणून, पण बारामतीमध्ये अजित पवार यांना पाडा असं शरद पवार एकदाही बोलले नाहीत. आणि या सगळ्या राजकीय चर्चा खरं तर तेव्हापासूनच सुरू होत्या. जर शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येऊन झाले एकत्र झाले तर शरद पवार हे प्रत्यक्ष राजकारणात थोडेसे साईडला होऊन सुप्रिया सुळे यांचा पुढील राजकीय प्रवास आणि भविष्य हे सेफ करतील अशी पक्की खात्री होत आहे. आणि म्हणूनच आता चर्चा आहे ती पवारांनी भाकरी फिरवली याची, अर्थात पवारांच्या नवीन राजकीय खेळाची. शरद पवार यांच्या या राजकीय खेळीवर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.